गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण जी ही साधना करत आहोत हा फालतू टाइमपास नाहीये, लक्षात घ्या. साधना, सेवा आणि सत्संग हा चैतन्याचा मार्ग आहे. आणि माझ्या सद्गुरूंनी किती किती पोटेंट आणि जबरदस्त शक्तिशाली मार्ग हा या जगासाठी दिलेला आहे, याचा अनुभव मला माझे सद्गुरू भौतिक जगात नसताना आला. हे लक्षात घ्या, महत्वाचा विषय आहे. इथं मी काही कोणाचा गुरु नाहीये किंवा कोणी माझा शिष्यही नाहीये, पण मी माझ्या सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचा इमानदार शिष्य बनण्याचा प्रयत्न करत आहे. मी साधक अवस्थेत आहे, मी साधक अवस्थेत आहे. पण जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणे सोडावे सकळ जन. पण माझ्यात तेवढी पात्रता नाही की मी काही सांगावं. माझे सद्गुरू जे माझ्या मुखातून बोलवून घेतात ते मी बोलतो. मी इथं कुणालाही बोलवत नाही. ज्याला माझे सद्गुरू बुद्धी देतील तो इथपर्यंत येऊन पोहोचतो, तो इथपर्यंत येऊन पोहोचतो. कारण this is very very potent and secret science. खूप पोटेंट आहे आणि सिक्रेट आहे. हे शास्त्र आहे कशाचं? नशीब स्वतःच स्वतः घडवण्याचं. You are the creator of your own destiny. आपण सामान्यपणे शास्त्रामध्ये हे ऐकतो काय की प्रारब्धात जे लिहिलेलं असतं ते कोणीही चुकवू शकत नाही. अरे माझ्या सद्गुरूंनी हे शास्त्र मला शिकवलं की you are the creator of your own destiny. मी सहज विचारायचो स्वामीजी रंगनाथ महाराजांना की मला जे पाहिजे ते मिळेल का? 100% मिळेल, काही शंकाच ठेवू नको. हे सहज बोलणे हाची उपदेश. माझे सद्गुरू सहज बोलायचे, तुम्हाला खरं सांगतो, इमानदारीने मी कबूल करतो, ते सहज बोलायचे म्हणूनच माझा विश्वास बसायचा नाही. पण ते असताना माझा विश्वास बसला नाही. पण जेव्हा एका एका गोष्टीचा मला प्रत्यक्ष अनुभव आला, प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. माझ्यात पण तेवढी भक्ती नव्हती ना, माझ्यात पण स्वामीजी जेव्हा सांगायचे तेव्हा माझ्यात पण तेवढी ऑनेस्टी नव्हती, माझ्यात पण तेवढी ट्रान्सपरन्सी नव्हती. पण मी माझ्या सद्गुरूंच्या वचनांवर विश्वास ठेवला आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर मी फक्त चालत राहिलो. आज माझ्या जीवनात भौतिक समृद्धता आहे, मानसिक जीवनात शांतता आहे आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद आहे. आणि या परम आनंदाचं धनी होण्यासाठी हा मार्ग, हे शास्त्र माझे सद्गुरू कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना शिकवतात. आजही ते कार्य ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमातून अखंड अव्याहतपणे चालू आहे. दोन वाक्य एकमेकांच्या विरुद्ध आहेत, लक्षात घ्या. माझे सद्गुरू सांगतात, you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. तुला पूर्ण स्वातंत्र्य आहे, तुला जे हवं ना ते प्राप्त करून घेण्याचं, पण त्यासाठी या मार्गावर तुला चाललं पाहिजे, या चैतन्याच्या मार्गावर तुला चाललं पाहिजे. हे श्वासाचं शास्त्र आहे आणि श्वासाने तुम्ही तुमचं नशीब, तुम्हाला जे हवं ते लिहू शकतात. कोणी तो चित्रगुप्त येत नाही तुमच्या कपाळावर लिहायला. सटीचा टाक टाकणं म्हणतात ना, असं काहीही होत नसतं. हा, मग प्रारब्ध काही झूट आहे का सगळं? नाही. हे दोघं वाक्य कॉन्ट्राडिक्टरी आहे आणि म्हणून हे एक्सप्लेन केलं जाऊ शकत नाही. मी कितीही शब्दांचा व्यापार मांडला तरीही हे शब्दात मांडता येणार नाही. साखर गोड आहे, पण जोपर्यंत ती जिभेवर ठेवली जात नाही तोपर्यंत तिचा अनुभव येत नाही. आणि त्याच व्यक्तीला सद्गुरू म्हणावं. सद्गुरूमध्ये आणि टीचरमध्ये हाच फरक असतो. सद्गुरू तुम्हाला अनुभव संपन्न करतात, सद्गुरू तुम्हाला अनुभव देतात आणि टीचर काय करतात? ज्ञान देतात, शिकवतात, पुस्तकातलं ज्ञान शिकवतात, पुस्तकातलं ज्ञान देतात. टीचरमध्ये आणि सद्गुरूमध्ये हाच सगळ्यात मोठा फरक आहे. श्वासाने प्राणायामाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं शरीर शुद्ध करा. ब्रह्मज्ञानाचा अवलंब करून मैं देह नहीं नश्वर नासे, मैं अलख निरंजन अविनाशी, या ब्रह्मज्ञानाचा अवलंब करून त्या मनाचे जे तुम्ही दास बनून जगतात तर ते मनाचा बॉस बना. एका दिवसात हे शक्य नाही, पण सतत अभ्यास बनत बनत बन जाय. आणि हेच ट्रान्सफॉर्मेशन आहे. हे एका दिवसात निश्चितच घडत नाही, पण तुला आयुष्य पण तर 100 वर्ष आहे. 100 वर्षात, 100 वर्षाचा जाऊ द्या विषय सोडून द्या, 100 वर्षाचा विषय सोडून द्या, पण जे 24 तास आहेत, मी म्हणतो, माझे सद्गुरू म्हणतात की या 24 तासातले निदान 24 मिनिटं तरी तू स्वतःच्या आत्मोन्नतीसाठी दिले पाहिजे. या 24 मिनिटात जेवढी तुम्ही साधना कराल तेवढंच दिवसभर तुमच्या हातून सेवा घडेल. आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग करून झोपा, म्हणजे अखंड भगवंताचं नामस्मरण राहील, अखंड नामस्मरण राहील. रात्री झोपले, रात्री झोपताना तुमच्या मनात व्यवहारिक विचार चालूच असतात की उद्या काय करायचंय, कुठे स्वच्छता अभियान राबवायचं आहे, कुठे घाणेरडं दिसतंय, कुणाला मॅनिप्युलेट करायचंय, हे विचार रात्री झोपताना अवश्य येतात. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जे काही करायचं ना, माझ्याही मनात त्या पेशंटचं काय झालं असेल, तो पेशंट बरा होईल की नाही होणार, याला आपण अजून काय चांगलं करू शकतो, रात्री झोपताना अवश्य हे विचार येतात. आणि हे विचार कधी कधी रात्री झोप सुद्धा लागू देत नाही. पण मी काय करतो, करता करविता तू आहे बाबा, मी माझ्या पद्धतीने मला जे योग्य वाटलं ते मी केलेलं आहे, शेवटी तुला जेव्हा योग्य वाटतं ते तू कर. जेव्हा हे मी त्याच्या चरणांवर हा विचार जेव्हा मी त्याच्या चरणांवर ठेवतो तेव्हा रात्रीची झोप ही माझी समाधीच होऊन जाते. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. आणि तुम्ही पण दिवसभर तुम्हाला जे काही भौतिक कामं करायचेत ना ते अवश्य करा, पण ते करताना कुणाच्या अंतरात्म्याला दुःख होईल असं वागू नका. हो, आयुष्यात तुमच्या काही क्रिटिक्स येतील. क्रिटिक्स म्हणजे काय, देणं नाही घेणं नाही, विरोध करायचा, विरोधाला विरोध करायचा. यांच्याशी सुद्धा प्रेमाने वागता आलं पाहिजे. आणि हीच साधना शिकवते. येड्या गबाळाचं काम नाहीये, येड्या गबाळाचं काम नाही. जो आपल्याला विरोध करतो, जो आपला विरोधी पक्षात कार्य करतो, जो आपला पक्का कट्टर शत्रू आहे, त्याच्यात पण भगवंताचं दर्शन घडलं पाहिजे. आणि हे साधनेशिवाय शक्य नाही. येड्या गबाळ्याचं हे काम नाही. आणि हेच साधना शिकवते, कोणीही माझा मित्र नाही, कोणीही माझा शत्रू नाही. जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे घडणे घडे. जशी वेळ पडते त्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने भौतिक नियमांच्या अधीन राहून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. आणि जर आपण साधनेच्या मार्गावर लागलो, साधना, सेवा, सत्संग, चैतन्याच्या मार्गावर चालत राहिलो, तर बऱ्याच वेळा जुन्या गोष्टी आठवतात आपल्याला. कोणी माझा अपमान केला होता, कोणी माझ्याशी त्यावेळेस कडू बोलला होता आणि मी त्याच्या घरी गेलो होतो, त्याने मला साधं पाणी सुद्धा विचारलं नाही. या अशा गोष्टी ऑटोमॅटिक आपण साधना करायला लागलो ना, बरोबर हे विचार येतात आपल्या मनात. आणि ही माया आहे, लक्षात घ्या, ही माया आहे. आणि तो त्या दिवशी त्याने माझा अपमान केला होता, मी त्याच्याकडे कपभर दूध मागितलं, कपभर दूध सुद्धा त्याने मला दिलं नाही, शेजारचे बरं का. या अशा गोष्टी आपल्याला साधना करताना आणि मग मी काय त्याला देतच नाही का, बघा हे विचार बघा. आणि मग येऊ दे त्याला माझ्याकडे, बघतो, पुन्हा येऊ दे माझ्याकडे, त्याला बघतो त्याकडे. या साध्या साध्या आपल्या व्यवहारात घडणाऱ्या गोष्टी आहेत, पण साधना करताना यांच्या पुढे जायचं असतं. Let go. साधूचं कूळ आणि नदीचं मूळ कधीच विचारायचं नसतं. का? कारण जर तुम्ही विचारलं जर का ते शोधायला गेलात तर तुम्हाला पस्तावा येईल, पस्तावा येईल. कारण साधू पहिले माणूसच असतो, लक्षात घ्या. आणि माणसाच्या आधी जनावर असतो. जनावरापासून माणूस झाला, माणसापासून चांगला माणूस झाला, चांगल्या माणसातून त्याच्यात देवत्व आलेलं आहे. पण जर का आपण त्याचा मूळ शोधायला गेलो की तू कोणत्या वंशात जन्माला आलेला आहे, सांगता येत नाही. कोणी माळी होता, कोणी शिंपी होता. आता नामदेव महाराजांना शिंपी, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या याच्यातून लोक येत आहेत. त्यांचं जर आपण मूळ शोधायला गेलं, बरं नदीचं मूळ शोधायला गेलं, इथं एवढी मोठी भीमा दिसते, इथं एवढी मोठी भीमा दिसते, पण तीच जर भीमाशंकरला गेला तर असा हात ठेवला तरी अडवली जाईल. विषय लक्षात आला का तुमच्या? एवढी एवढी आहे फक्त. म्हणजे भीमाशंकरला जिथं तिचं मूळ आहे तेव्हा आपण म्हणणार ही काय नदी, पण इथं केवढं मोठं तिचं प्रचंड रूप झालेलं आहे. तर तसं साधूचं कूळ आणि नदीचं मूळ कधीही शोधण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते शोधलं तर तुम्हाला काय होईल? पस्तावा. आणि भूतकाळात तुम्ही पण जाऊ नका. भूतकाळात तो माझ्याशी कसा वागला, त्याने माझा कसा अपमान केला आणि मी त्याच्यावर रागवायलाच पाहिजे होतं आणि त्यावेळेस मी असं करायला पाहिजे होतं आणि त्याला तर दाखवूनच दिलं असतं. सत्यानाश. विषय लक्षात आला का तुमच्या? Let go मध्ये जाता आलं पाहिजे. आणि आजच्या दिवसाचा मंत्र तोच आहे, let go. झालं गेलं, गंगेला मिळालं, पण आता इथून मी ब्रह्मज्ञानी झालेलो आहे किंवा मी ब्रह्मज्ञानी झालेली आहे. आता चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. आणि हे ज्ञान गुरु परंपरेतून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तशा सद्गुरूला, त्या सद्गुरूला आपण शरण गेलं पाहिजे. टीचर मध्ये आणि सद्गुरूमध्ये हाच फरक असतो की सद्गुरू अनुभवाने शिकवतात, अनुभवाने. असाच एक वृंदावन नगरीमध्ये चांगला ब्राह्मण राहत होता, पण तो जरा या कॅटेगरीचा होता, पूर्ण विश्वास नाही, पण देवाचं सगळं करतो, फॉर्मॅलिटी म्हणून करतो, त्याचे आई वडील आजी पणजी करत होते म्हणून तो करतो, पण त्याचा विश्वास नाही. आता मंदिरात गेला की त्या पुजाऱ्यांबरोबर भांडण व्हायचं, त्याचं पुजाऱ्यांबरोबर भांडण व्हायचं, आज माझा दिवस आहे, आज माझा वार आहे, सगळी दक्षिणा मला मिळाली पाहिजे. मग त्या सिनियर जो पुजारी होता त्यांनी त्याचा अपमान केला की अरे अपमान केला, तू काय देवाला नैवेद्य करून आणतो, हे बघ याच्यात साजूक तूप टाकायचं असतं, हे साजूक तूप हे तुझ्याकडचं, हे गाईचं आहे का म्हशीचं आहे का बकरीचं आहे काय माहिती, हे बघ काळ्या गाईचं तूप, असं तूप आणायचं असतं. आणि याच्यावरून त्यांचं भांडण झालं. कुणाचं? त्या सिनियर पुजाऱ्याचं आणि या ज्युनियर पुजारी. ज्युनियर पुजारी असा तरुण होता, 25 एक वर्षाचा, आणि त्याला खूप वाईट वाटायचं की मी एवढी देवाची सेवा करतो, एवढं सगळं करतो, पण हे लोक माझा अपमान का करतात, हे माझे सिनियर ब्राह्मण लोक, आणि माझा वार असतो तेव्हा ह्या भांडणाला तो वैतागला. सगळ्यांना विचारायचा की याच्यातून माझी कशी मुक्ती होईल, कसं होईल, काय होईल.
त्याला आता हे घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच, आणि अशा वेळेस let go, सोडून देता आलं पाहिजे. आणि हे तो सोडू शकत नव्हता. त्याच्या हृदयाला खूप दुःख व्हायचं. बायकोशी भांडण झालं का तो तेच लक्षात ठेवायचा की बायको आज असंच का बोलली आणि मग तसंच का बोलली आणि मग एवढ्या गोष्टी करता माहेरी जायची काही तिला आवश्यकता होती का, आणि मग एवढंच तर केलं आणि मग मी रात्री थोडासा उशीर आलो तरी काय हिला एवढं झालं वगैरे वगैरे. हे त्याच्या मनात सारखे विचार चालू राहायचं. पोराने अभ्यास नाही केला, याला एवढं एवढं सगळं आणून देतो, एवढं सगळं करतो, एवढ्या ट्युशन लावून देतो, हे पोरगा अभ्यास का करत नाही, त्याचा पण त्याला त्रास व्हायचा. आणि बिचाऱ्याच्या चेहऱ्यावर सारखे 12 वाजलेले राहायचे. बाकीचे लोक त्याला विचारायचे, अरे तू एवढा मंदिरात जातो, एवढं देवदेव करतो, पण तुझ्या चेहऱ्यावर ते तेज दिसत नाही का? आता त्याला काय माहिती. बरं, त्याने अनेक लोकांना हा प्रश्न विचारून बघितला की मी एवढं सगळं देवाचं करतो पण माझ्या आयुष्यात सुख नाही, समाधान नाही, आनंद नाही, का असेल बरं असं, का असेल असं, का असेल असं, असं अनेक लोकांना त्याने प्रश्न विचारला. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने, ज्याच्या त्याच्या ज्ञानाप्रमाणे त्याच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण कुणाच्याही प्रश्नाच्या उत्तराने त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. आणि शेवटी एक दिवस त्याच्या आयुष्यात सद्गुरूचा आविर्भाव झाला. सद्गुरू कसा असतो? तो ज्ञान देऊन शिकवत नाही, तो ज्ञान देऊन शिकवत नाही, तो अनुभव देऊन शिकवतो. हाच फरक आहे महत्वाचा. एके दिवशी एक साधा साधू बाबा आला. त्यांचा आश्रम होता वृंदावनाच्या बाहेर एक 5-6 किलोमीटर नदीच्या किनाऱ्याला, आपल्या यमुना नदीच्या किनाऱ्यावर त्यांचा आश्रम होता. आणि ते नेहमीप्रमाणे जसं माधुकरी मागायला येतात तसे माधुकरी मागायला आले आणि या ब्राह्मणाच्या घरी ते माधुकरी मागायला गेले. ब्राह्मणाला ओम भवती भिक्षाम देही म्हटल्याबरोबर हा आला आणि त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे 12 वाजलेले. बरोबर. आता जे काही होतं माधुकरी ती त्याने दिली आणि हे जे बाबा होते, महंत होते, ते त्यांचे त्यांचे निघायला लागले. पण जसे ते मागे फिरले तसं याच्या मनातला विचार, महाराज नमस्कार, तुम्हाला मी माधुकरी दिली, पण माझ्या मनात एक प्रश्न आहे म्हणे खूपच, जर तो तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर मला बरं वाटेल म्हणे. विचार ना म्हणे, अवश्य विचार, काय हरकत नाही. तर त्याने प्रश्न विचारला. आणि काही काही लोकांना प्रश्न विचारायला खूप आवडतं, स्वतः करायची इच्छा नसते पण फक्त प्रश्न विचारायचा आणि सुटला तर सुटला, नाही सुटला तर नाही सुटला, असा असा त्यांचा अप्रोच असतो. आणि त्याने तो प्रश्न विचारला की बाबा माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे म्हणे. कशाचं रे बाबा दुःख? अशा घटना घडतात ना म्हणे, माझ्या बायकोने माझ्याशी भांडण केलं की माझ्या डोक्यातून ते जातच नाही, जातच नाही. माझ्या पोरांनी अभ्यास नाही केला, ट्युशन लावून दिला की माझ्या डोक्यातून ते जातच नाही. एखाद्या पुजाऱ्याने माझा अपमान केला मंदिरात की माझ्या डोक्यातून ते जातच नाही, जातच नाही म्हणे. आणि मग ते जात नाही त्याचा मला प्रचंड त्रास होतो म्हणे.
याच्यातून कसा मार्ग निघेल? सोपं आहे की रे म्हणे, सोपं आहे. मी तर आजपर्यंत अनेक गुरुजींना, मास्तरांना, पुस्तकामध्ये सगळीकडे याच्यावर सर्च करायचा प्रयत्न केला, पण याचं परफेक्ट उत्तर मला कोणीच दिलं नाही म्हणे. नाही नाही नाही, याचं उत्तर काही खूप अवघड नाही म्हणे, खूप सोपं आहे, सांगा म्हणे. नाही नाही नाही, इथं नाही, ते माझ्या आश्रमात जाऊन सांगेल म्हणे. चल म्हणे आश्रमात चल. कुठे आहे तुमचा आश्रम? काय नाही, इथं या गावाच्या या यमुनेच्या तीरावर आहे, एक 3-4 किलोमीटर अंतरावर आहे, चल म्हणे. बरं माझ्याकडे गाडी आहे म्हणे, गाडीवर बसा, आपण दोघं जाऊ. अरे नाही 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 म्हणे, माझा नियम आहे, माझा नियम आहे, मी गाडीवर बसत नाही, मी पायी पायीच चालतो म्हणे. तर तू पण चल म्हणे माझ्याबरोबर. आता त्याला वाटलं चला ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर तर मिळेल. त्याने घड्याळात बघितलं, टाइम आहे आपल्याकडे 1-2 तास, 1-2 तास टाइम आहे म्हटल्यानंतर जाऊन येऊ पटकन, आपल्या प्रश्नाचं काहीतरी उत्तर तरी भेटेल. भेटलं तर भेटलं, आता इतक्या ठिकाणी आपण विचारलेलं आहे, हे बाबा कदाचित देतील आणि कॉन्फिडंट वाटतायत बाबा, तर हे देतील असं मला वाटतं. तर एक 2-4 पावलं पुढे गेला, तिथं उजव्या बाजूला एक मोठा दगड पडलेला होता. ते बाबा त्याला म्हणले, हा दगड उचल म्हणे, हा दगड उचल. आता त्याने म्हटलं, अरे एवढा मोठा दगड होता, एवढा मोठा दगड उचलायला ताकद लागणार होती. त्याने जरा अनिच्छेने बघितलं, आता या दगड कशाला उचलायचा बरं, त्या काय बाबा काय आवश्यकता आहे त्याची, त्याला उत्तर पाहिजे ना, म्हणे उचल त्याला, उत्तर पाहिजे की नाही? हो उत्तर तर पाहिजे, उचल त्याला. आता त्याने तो दगड उचलला, एवढा मोठा दगड उचलल्यानंतर एक 700-800 मीटर गेला, कळ लागली, कळ लागली तो दगड. त्याने बाबा लय जड हो. बाबा मात्र तर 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 पुढे चालतच होते. शेवटी त्याने दगड ठेवून दिला, परत हात चोळून घेतले, परत उचलला आणि परत चालायला लागला. 1.5-1.75 किलोमीटर चालला आणि आता पाय पण दुखायला लागले, हात पण असे कंटिन्युअस असा हात धरून चालायचा तो दगड, हात पण दुखायला लागले. शेवटी इथून घाम यायला लागला आणि शेवटी त्याने तो दगड खाली ठेवून दिला. बाबा आता शक्य नाही म्हणे चालणं, हा दगड घेऊन चालणं शक्य नाही. बाबा 25-30 पावलं पुढे होते त्याच्या. बाबा परत रिटर्न आले, दगड का बरं घेऊन चाललाय म्हणे? ओ बाबा, अहो तुम्हीच तर उचलायला सांगितला म्हणे. हा बरोबर म्हणे, मी फक्त उचलायला सांगितलं होतं, घेऊन चालायला थोडी सांगितलं होतं, मी फक्त उचलायला सांगितलं होतं, तू घेऊन चालतोयस म्हणून तुला त्रास होतोय.
Let go. विषय समजला का तुम्हाला? आपल्या आयुष्यात काही ना काही चांगल्या वाईट गोष्टी घडतच असतात. तर जे काही झालं गेलं, गंगेला मिळालं. Let go हाच आपला मंत्र आहे. आणि इथून पुढे कोणतंही ओझं डोक्यावर घेऊन चालू नका. त्याच्यामुळे होईल काय, एक तर तुम्ही गंतव्य स्थानापर्यंत पोहोचणारच नाहीत, आणि जरी पोहोचले तरी पार थकून जाल. तर स्वतःला थकवण्याची आणि थकून जाण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही कुणाचा अपमान केला असेल भूतकाळात, किंवा कुणी तुमचा अपमान केला असेल, जर तुम्ही कुणावर तरी क्रोध केला असेल किंवा कोणी तुमच्यावर क्रोध केला असेल, जर तुम्ही कोणाची तरी ईर्ष्या केली असेल किंवा कुणीतरी तुमची ईर्ष्या केली असेल, त्याचा मनात तुमचा राग असेल, आजपासून संकल्प करा, let go. जे काही आहे ते सगळं सोडून द्या. यालाच म्हणतात स्वतःचं अंतःकरण शुद्ध करणे. आणि इथून पुढे तुमचं अंतःकरण शुद्ध झालेलं आहे आणि त्या शुद्ध अंतःकरणाला भगवंताच्या नामाने म्हणजे अखंड नामस्मरणाने भरून टाका. आणि जेव्हा हे ज्ञान त्या सद्गुरूने याला दिलं तेव्हा त्याला कळलं. आणि हे अनुभवजन्य ज्ञान होतं. बघा, मास्तरची शिकवण्याची स्टाईल, ज्ञान देऊन पुस्तकातलं जर त्याला शिकवण्याचा प्रयत्न केला असता ना, त्याला समजलंच नसतं. पण त्याला आता पक्क कळलं की मी जुन्या पुराण्या गोष्टी जर घेऊन चाललो तर माझा स्पीड कमी होतो आणि जिथं पोहोचायचंय तिथं पोहोचणं अशक्य होऊन जातं. असंच आपल्याही आयुष्यात the only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. आणि आजपर्यंत जे झालं गेलं, गंगेला मिळालं, आजपर्यंत कोणी मला बोलला असेल तर तो विषय सोडून द्या. आजचा मंत्र आहे let go, let go. सगळं सोडून द्या आणि आजपासून नवीन सुरुवात करा. बघा, दिसू लागला जवळी मंगल विश्वाचा वैभव काळ. अशा विश्वशांतीसाठी आपण एक योद्धे आहोत, आपण एक योद्धे आहोत. आणि यासाठी आपल्याला जे हवं ते नीतीने आणि धर्माने प्राप्त करून घेण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, या भौतिक जीवनातला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त व्हावी जशी मला माझ्या सद्गुरूच्या कृपेने प्राप्त झाली. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.